नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. भय नष्ट करण्यासाठी आत्मविश्वास हवा. स्वामी महाराज आपल्या पाठीशीच आहेत या जाणीवेने प्रत्येक अडथळ्याला सामोरे जा. स्वामींची प्रार्थना आणि त्यांच्या नामस्मरणाच्या माध्यमातून त्यांच्या उपस्थितीचा अनुभव घ्या. धैर्य आणि सकारात्मकता कायम ठेवा. जीवनात अडचणी असल्या तरी स्वामींच्या अनन्य भक्तीने मार्ग सापडतो. महाराज आपली प्रत्येक गोष्ट सांभाळतील या विश्वासाने त्यांच्या भक्तीत निरंतर राहा. समर्पण, श्रद्धा आणि स्वामींचे नियमित नामस्मरण या मार्गाने जीवनातील शांती प्राप्त होते. प्रत्येक गोष्टीत परिश्रम आणि प्रामाणिकता हवी. आळस दूर ठेवा आणि कार्यशीलतेला प्राधान्य द्या. स्वामी महाराजांनी कर्मयोग महत्त्वाचा मानला आहे. प्रत्येकाने आपापले कर्तव्य पार पाडणे गरजेचे आहे. स्वामी महाराज सांगतात की आपण जेवढे श्रम करू तेवढेच आपल्याला फळ मिळेल. परिश्रमाशिवाय समाधान नाही. महत्वाकांक्षा असावी पण त्यात लोभ नसावा. जीवनात समाधान महत्वाचे आहे आणि त्यासाठी श्रम व योग्य वर्तन आवश्यक आहे. स्वामी महाराज सांगतात की प्रत्येक जण चुकतो, पण चुका सुधारून पुढे जाणे महत्वाचे आहे. आपण सुधारू शकतो हे जाणून त्या चुकांमध्ये परत अडकू नका. सतत चांगल्या विचारांचा स्वीकार करा आणि कर्मांवर लक्ष केंद्रित करा. अडथळ्यांना घाबरून थांबू नका. प्रत्येक संकट ही एक संधी आहे. आत्मविश्वास ठेवून स्वामींच्या कृपेने सर्व संकटे पार केली जातात. प्रगतीसाठी मार्ग शोधा आणि परिस्थितीवर विजय मिळवा. स्वामी महाराज आपल्यासाठी शेवटपर्यंत लढतील या विश्वासाने स्वामींना प्रार्थना करा. भक्तीच्या मार्गावर चालताना भीतीला थारा देऊ नका. स्वामींचे नित्य नामस्मरण करा. आपत्ती आणि अडचणी नक्कीच दूर होतील. स्वामींच्या शब्दांवर विश्वास ठेवा. भवसागर पार करण्यासाठी स्वामींचे नामस्मरण सर्वोत्तम साधन आहे. रोजच्या जीवनात दहा पंधरा मिनिटे शांत चित्ताने दररोज स्वामींचे नामस्मरण करा. यामुळे शांती आणि मोक्ष प्राप्तीचा मार्ग सुलभ होईल. स्वामी महाराजांनी सर्वत्र असण्याची अनुभूती दिली आहे. त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. जेव्हा तुमच्यावर संकट येते तेव्हा ते मदतीला हजर असतात.
स्वामींचे नामस्मरण आणि ध्यानाच्या माध्यमातून त्यांची कृपा अनुभवा. स्वामी महाराज जरी देहाने नसले तरी त्यांची ऊर्जा आणि कृपा सदैव उपस्थित आहे. त्यांच्या उपदेशांना जीवनात अंमलात आणा आणि भक्तीत निरंतर राहा. यामुळे त्यांच्या अस्तित्वाचा अनुभव येतो. मनातील शंका आणि भीती दूर करा. स्वामी महाराज आपल्याला शक्ती देतात यासाठी प्रार्थना करा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि प्रत्येक आव्हानाला सामोरे जा. भीतीच्या कारणांवर विजय मिळवा. स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामींचे नामस्मरण तुमच्यातील भीतीचे रूपांतर सकारात्मक ऊर्जेत करेल. श्रद्धा आणि समर्पण महत्वाचे आहे. स्वामींच्या उपदेशांवर विश्वास ठेवा आणि त्यांच्या भक्तीत जागृत राहा. सतत चांगल्या कर्मांचा स्वीकार करा. स्वामींची विभूती, नमन, नामस्मरण, ध्यान, चरित्र पठण हे सांसारिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी महत्वाचे घटक आहेत. नियमित स्वामींच्या विभूतीचा वापर करा. स्वामींचे नामस्मरण करा आणि स्वामींच्या चरणी समर्पण ठेवा. स्वामींचे हे संदेश आपल्याला आयुष्यातील सर्व संकटांवर मात करण्यासाठी प्रेरित करतात. हे संदेश केवळ शब्द नाहीत तर जीवन जगण्याचा मार्ग आहेत. सतत स्वामींच्या नामस्मरणात राहा, चांगल्या कर्मांचा स्वीकार करा आणि संकटे दूर होऊन जीवन नक्कीच समृद्ध होईल. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.